केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नमस्कार, मी I I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. आज रोजी मी तुम्हाला एक गंभीर विषयाकडे नेणार आहे, जे की शहागडचं नाव जसं की पुण्याची बुधवार पेठ, शेवगाव, मानवत आणि जामखेड ही गावे, ही नावे कशासाठी नाव लौकिक आहेत हे आपण सर्वांना माहीतच आहे. तसंच शहागडचं नाव या यादीत येऊ नये अशी परिस्थिती शहागडमध्ये येऊन ठेपली आहे. काल सत्तावीस जानेवारी सोमवार रोजी असं एक असंच एक महाविद्यालयीन जोडपे जे की शहागड तालुका अंबड येथील एका विशिष्ट लॉजमध्ये आलं होतं. ते मुलीनं वेषांतर केला होता आणि गावातील काही सामाजिक कार्यकर्ते, काही प्रतिष्ठित नागरिक यांनी त्या मुली आणि त्या मुलाचा पाठपुरावा केला. तो मुलगा तर पळून गेला, पण ती मुलगी त्यांच्या हाती लागली होती. ती महाविद्यालयीन मुलगी असल्यामुळं तिला सोडण्यात आलं. यापूर्वीही असेच प्रकार या लॉजवर घडलेले आहेत. या लॉजबद्दल पोलीस प्रशासन किंवा जे त्या संबंधित जे काही प्रशासन असेल त्यांना माहिती नाही का, असा प्रश्न उद्भवतोय. यापूर्वी शहागडमधील काही सामाजिक कार्यकर्ते आणि तरुणांनी त्या लॉजवर वेषांतर करून वेषांतर करून गेलेल्या मुली त्यांना पकडलेलं आहे आणि त्या मुलींना पकडल्यानंतर त्या मुलीसोबत जे असलेले तरुण माणसे त्यांच्यासोबत त्यांचे वादही झालेले आहे. पण आजपर्यंतही ते प्रकार बंद झालेले नाहीत. शहागडमध्ये आज रोजीही असे काही ठराविक लॉज किंवा हॉटेल्स आहेत जेथे मुली वेषांतर करून येतात. मग त्या कोणत्या समाजाच्या आहेत हे कोणालाच माहीत नसतं. पण जे सामाजिक कार्यकर्ते काही ठराविक तरुण असतात जे की त्या लॉजवर त्या परिसरात नजर ठेवून असतात, त्यांच्या निदर्शनास असे काय आल्यास ते त्या भागात जातात, त्या मुलींना किंवा त्या जोडप्यांना पकडण्याचा प्रयत्न प्रयत्न करतात आणि हे जाणण्याचा प्रयत्न करतात की नेमके हे आहेत कोण, कुठून आले, कशासाठी आले. हे प्रकार हे प्रकार नित्याचेच आणि दैनंदिन झाले आहेत. असल्या या प्रकारामुळे शहागड सह परिसरात जातीय निर्माण तेढ होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण बरेचशा इतर समाजाच्या मुली वेषांतर करून येतात आणि ती त्यांना कोणी पाहू नये, त्यांना कोणी ओळखू नये असे प्रकार असे शहागडमध्ये होत आहेत. आणि त्या मुलींचा पाठपुरावा करणं, त्यांना पकडणं हे पण चुकीचे आहे. पण वेषांतर करून येण्यामुळे काही समाज बदनाम होत आहेत किंवा काही समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे असं त्या तरुणांचं म्हणणं आहे. त्यामुळे असे प्रकार न होऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आज रोजी आपण पाहता संत एकनाथ महाराज चौक म्हणून तो पैठण फाटा आहे. पैठण फाट्याला संत एकनाथ महाराज चौक असे नाव दिलेले आहे, असं नामकरण त्याचं केलेलं आहे. पण तो फाटा काही कारणामुळे बदनाम होत आहे. इतक्या चांगल्या नावलौकिक असलेल्या त्या फाट्याला सांकेतिक भाषेत काही तरुण खुटा फाटा असे म्हणतात. संत एकनाथ महाराज चौक ऑब्लिक खुटा फाटा हे काय आहे, हा कसला प्रकार आहे, असे नाव कोणी व का ठेवले, हे एक बारकाईने निरीक्षण करण्याची गरज आहे. आज रोजी आपण पाहता वर्षानुवर्षापासून मानवत, शेवगाव, पुणे आणि जामखेड ही गावे बदनाम आहेत. अख्ख्या महाराष्ट्रात बदनाम आहेत. त्यांची नाव कशामुळे बदनाम आहेत, तिथे काय घडते, काय होते, आपण सर्व परिचित आहात या सगळ्या प्रकाराला. असेच प्रकार आता शहागडमध्ये घडत आहेत आणि पुढे चालून ह्या गावाच्या नावासोबत शहागडचं नाव येऊ नये. शहागडचं नाव येईल तेव्हा येईल, तत्पूर्वी येथे जातीय तेढ निर्माण होऊ शकते, कसलेही प्रकार घडू शकतात. यासाठी पोलीस प्रशासनाने दखल घेऊन या भागात जे असे लॉज आहेत जसे की जिथे वेश्या व्यवसाय होतो, आपण त्याला वेश्या व्यवसाय म्हणणार नाही, पण तिथे जोडपे येतात, त्यांच्या खुशीने तिथे राहतात, त्यांना परवानगी दिली जाते, त्यांच्याकडून अडमा पैसा घेतला जातो आणि त्यांना सोडल्या जाते. या भागात असे Sambhajinagar oblique Aurangabad, Dharashiv oblique Osmanabad, Beed, Latur, Jalna या या ठिकाणाहून येथे वेशांतर करून मुली लेडीज येतात. तेथे त्यांच्या प्रकारे तास, दोन तास, तीन तास वेळ घालवतात आणि चालल्या जातात. हा काय प्रकार आहे? असे प्रकार शहागडमध्ये कसे घडू लागले? याला जबाबदार कोण? याला पाठीशी कोण घालतंय? याबद्दल आवाज कोणी उठवणार का? हे स ह्या सर्वांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणतं प्रशासन जबाबदार आहे? ही एक गंभीर विषय आहे, गंभीर बाब आहे. कोणी बदनाम होऊ नये, कोणाची बदनामी होऊ नये यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि तरुण कोणाचे नाव समोर घेत नाही किंवा काढत नाही. पण असे प्रकार घडत आहे. असे जर प्रकार घडले तर जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. असे बोलले जाते की वेषांतर करून जर काही मुली किंवा काही महिला जर त्या हॉटेलमध्ये आल्या तर त्यांना मोहमांगा दाम म्हणजे त्यांची बोली जास्त लावली जाते असे पण बोलले जात आहे. असे प्रकार शहागडमध्ये घडत आहेत जे की तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी घडत होते. शहागड नाव एक नावलौकिक आहे आणि ऐतिहासिक गाव आणि नाव आहे. ते बदनाम होणे यासाठी सामाजिक कार्यकर्ते तरुण धडपडत आहेत. भविष्यात असे काही उद्रेक होऊ नये, जातीय तेढ निर्माण होऊ नये त्यासाठी पोलीस प्रशासनाने त्या संबंधित जे कोणी प्रशासन प्रशासन असेल त्यांनी टोकाचे पाऊल उचलणे गरजेचे आहे.
या नं या अगोदर असे बरेच प्रकार झाले, पण ते पोलीस प्रशासनापर्यंत आले नाही. का की कोणाची आई, बहीण, भावजाई बदनाम होणे त्यासाठी हे प्रकार प्रकरण दडपले गेले. हे केव्हापर्यंत दडप प्रकरण दडपतील याचा कधी ना कधी उद्रेक होईल. त्यामुळे हे प्रकरण गांभीर्याने घेण्याची गरज आहे. शहागडवासीय, शहागड सह परिसरातील नागरिक या प्रकरणाशी, या प्रश्नाशी किती सहमत आहेत त्यांनी कॉमेंटमध्ये सांगावे. हे जो प्रकार चालला हा योग्य आहे का? हा कुठेतरी थांबणे गरजेचे आहे, हे तुम्हाला पटतं का? यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपल्या आपल्या प्रतिक्रिया मांडाव्यात. हे सर्व प्रकार चुकीचा आहे, पण याला कुठेतरी बांध पाहिजे, हे बंद झालं पाहिजे, जे की शहागडचं नाव नावलौकिक आणि ऐतिहासिक राहील. धन्यवाद. मी I I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.